प्रभाग वीस मधून काँग्रेसकडून शकील बिल्डर शेख उमेदवारीसाठी इच्छुक शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे इच्छुक अर्ज सादर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम वाढत असताना सोलापूर महानगरपालिका निवडणुकीतही राजकीय घडामोडींना वेग आला आहे. प्रभाग क्रमांक वीस मधून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीसाठी शकील बिल्डर शेख यांनी काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे इच्छुक अर्ज सादर केलाय. सोलापूर काँग्रेस भवन येथे आयोजित कार्यक्रमात शकील शेख यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह दमदार शक्ती प्रदर्शन करत आपली राजकीय ताकद दाखवून दिली आहे. घोषणाबाजीने काँग्रेस भवन परिसर दणाणून गेला आणि निवडणुकीपूर्वीच शेख यांचा प्रभाव स्पष्ट दिसून आला. अर्ज स्वीकृती दरम्यान शहराध्यक्ष चेतन नरोटे, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष जुबेर कुरेशी, माजी नगरसेवक एन के क्षीरसागर, महेश सर्वगोड आदी मान्यवर उपस्थित होते. तसंच आयुब सय्यद, अरबाज शेख, साहिल शेख, तौसिफ शेख, अझहर शेख, चांदपाशा मुजावर, अजिम बडेपीर, समीर कल्याणी यांच्यासह मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. शकील शेख यांच्या उमेदवारी अर्जानंतर प्रभाग क्रमांक वीस मध्ये काँग्रेसमधील स्पर्धा आणखी चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आगामी निवडणुकीत नवीन राजकीय समीकरणे घडण्याची चिन्हे दिसून येत आहेत.
राज्याच्या निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक येत्या काही दिवसात होणार आहेत. त्यासाठी प्रभाग क्रमांक वीस या भागातून आमचे मित्र आणि काँग्रेस शहर शहराचे उपाध्यक्ष श्री शकील शेख यांनी आज उमेदवारी मागण्यासाठी काँग्रेस पक्षाकडे अर्ज दाखल केलेला आहे. शकील शेख यांनी मागच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब तसेच खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अनेक लोकउपयोगी असे उपक्रम त्या भागामध्ये राबवलेले आहेत. त्यांना त्या भागातील लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि त्या भागातील लोकांच्या आग्रहानुसार त्या भागाच्या लोकांच्या, नागरिकांच्या आणि मतदारांच्या विनंतीने किंवा आग्रहानुसार त्यांनी आज उमेदवारी मागितलेले आहे काँग्रेस पक्षाकडे आणि त्यांच्या कामाच्या जोरावर काँग्रेस पक्ष त्यांना निश्चितपणाने उमेदवारी देईल आणि शकील शेख हे त्या भागामध्ये त्यांच्या इतर तीन उमेदवारासह तो पूर्ण प्रभाग निवडून येईल अशी मी या ठिकाणी खात्री व्यक्त करतो आणि त्यांना पुढील याच्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज महापालिका सोलापूर शहर या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. लवकरच त्याच्या तारखा डिक्लेअर होतील. प्रभाग सव्वीस आहेत, त्यापैकी प्रभाग वीसमध्ये आमचे मित्र बिल्डर यांनी उमेदवारी मागितलेली आहे. काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणानुसार प्रदेश काँग्रेसनं जे अर्ज पाठवले आहेत ते अर्ज भरून आज शहर अध्यक्षाकडे दिलेले आहेत, दिला अर्ज दिलेला आहे. आमची खात्री आहे की खासदार प्रणितीताई शिंदे यांचं काम, खासदार माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचं काम आणि त्या कामाचा केलेला पाठपुरावा, शकील बिल्डर यांनी केलेला पाठपुरावा, यामुळं निश्चितपणानं सोलापुरातील सर्व प्र प्रभागातून तर काँग्रेसचे ने लोक येतीलच निवडून, परंतु प्रभाग क्रमांक वीसमधून सुद्धा त्यांचं काम बोलतंय, ते निवडून येतील आणि त्या भरोशावरच या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. पक्ष निश्चित विचार करून त्यांना उमेदवारी देईल आणि प्रभागातली चारशे चार उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.